अभय सर, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येतो. आपल्यासोबत आता मोहसिन आहे. मोहसिनसोबत याचिकाकर्ते अंजली राठोड आहेत. आपण मोहसिनकडे जाऊयात. मोहसिन, काय त्यांची प्रतिक्रिया आहे?
नक्कीच आपल्यासोबत दिवंगत राज्यमंत्री तुकाराम दिघोळे यांच्या कन्या आहेत आणि दिघोळे यांनीच ही सगळी तक्रार केली होती. त्यानंतर हे सगळं प्रकरण समोर आलं होतं. आता त्यांच्या कन्या या सगळं प्रकरण पुढे नेत होत्या. काय पहिली प्रतिक्रिया आहे तुमच्या वडिलांपासून, म्हणजे हे सगळं प्रकरण सुरू होतं, पुढे तुम्ही हे सगळं प्रकरण लढवलं आणि आज जो सगळा निकाल आलाय तुम्ही स्वतः सगळं ऐकलेलं आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
न्याय आहेच, कारण सत्र न्यायालयाच्या निर्णयाला कुठेही हायकोर्टाने स्थगिती दिलेली नाही आहे आणि इवन जी काही शिक्षा दिलेली आहे त्या शिक्षेला स्थगिती नाही आहे, म्हणून शिक्षेच्या अनुषंगाने त्यांना जामीन मंजूर झालेला आहे. जामीन मंजूर होण्याला आमचा काही विरोध नाही. त्यांची प्रकृती अस्वास्थ्याने ते आता ॲडमिट आहेत, त्यामुळे त्याला आमचा विरोध नव्हताच, पण कायद्याला अनुसरून निर्णय व्हावा ही जी अपेक्षा होती ती पूर्ण झालेली आहे.
एक महत्वाचा निकाल असा देताना म्हटलेला आहे की सध्या जामीन मंजूर झाला असला तरी त्यांची आमदारकी धोक्यात आहे. जी स्थगिती होती किंवा यापूर्वी जे कोर्टाने निकाल दिला होता त्याला कुठेही स्थगिती दिलेली नाहीये, त्यामुळे हा तुम्हाला दिलासा वाटतोय?
नाही, स्थगिती नाही आहे. हो, दिलासाच आहे, कारण आम्ही जे आम्हाला जो काही विजय मिळाला होता, आम्हाला जी काही नाशिकच्या न्यायालयाकडून जी काही निर्णय मिळाला होता तो हायकोर्टाने अपहेल्ड केलेला आहे, त्यामुळे ऑफकोर्स दिलासा आहेच.
म्हणजे तुम्ही ज्या मागणीसाठी हे सगळी गोष्टी लढा दिला होता ती आज मागणी पूर्ण झाली असं वाटतंय?
हो, पूर्ण झाली आहे आणि शक्यता आहे की समोरचा पक्ष सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू शकतो. यावर आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पण कॅव्हिएट दाखल करत आहोत. जर तसं काही झालं तर आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पण हाच आमचा स्टँड पुढे
मोहसिन त्यांना एक प्रश्न
म्हणजे
सुरू.
असा विचार, मोहसिन त्यांना प्रश्न असा विचार, जे Manikrao कोकाटेंच्या वतीनं मुद्दे युक्तिवादादरम्यान मांडले गेले, विशेषतः त्यांच्या आर्थिक परिस्थितीबद्दल, ते मुद्दे त्यांना पटतायत का?
शेवटपर्यंत हा सगळा लढा.
कारण त्यांनी माणिकरावांची कारकीर्द सुरुवातीपासून पाहिलेली आहे आणि माणिकराव असं सांगतायत की त्या काळात त्यांचं उत्पन्न अवघं 2500 रुपये होतं. हे जे आर्थिक विषयक मुद्दे त्यांनी मांडले होते ते त्यांना पटतायत का युक्तिवादादरम्यानचे?
युक्तिवाद सुरू असताना अनेक मुद्दे मांडण्यात आले. त्यात एक महत्वाचा मुद्दा होता की Manikrao Kokate यांचं त्यावेळी 2500 रुपये उत्पन्न होतं आणि त्यांचं उत्पन्नच तेवढं होतं, त्यामुळे दाखवण्यात आलं. हे सगळे जे मुद्दे मांडण्यात आले ते तुम्हाला पटतंय का? तुमचं काय ह्या सगळ्यावर सांगणार?
आम्हाला ते पटत नव्हते म्हणूनच तर आम्ही त्याबद्दल सगळे पुरावे सादर केलेले होते. कोर्टामध्ये त्या सर्व पुराव्यांचा उहापोह झालेला आहे आणि कालही मी हेच सांगितलं होतं की जे पुरावे हे कनिष्ठ न्यायालयासमोर किंवा सत्र न्यायालयासमोर होते तेच हायकोर्टासमोर राहणार आहेत, ते थोडेच बदलणार आहेत. त्यामुळे ते पुरावे असल्यामुळेच शिक्षा कायम आहे.
पण त्यांनी जे असं सांगितलं होतं की त्यांचं त्यावेळेसचं उत्पन्न हे फक्त 2500 रुपये होतं, त्यांच्याकडे जी शेती होती ती वडीलपार्जित शेती होती, त्यामुळे हे सगळे मुद्दे मांडण्यात आले होते आणि कुठेतरी दाखवण्यात आलं होतं की ज्या पद्धतीने त्यांनी ज्या गटातून ही सगळा लाभ घेतला होता ते त्याच ते त्याचे लाभधारक होते, ते त्यांच्यासाठी ते त्या कॅटेगरीत बसत होते.
आज फ्रँकली तुम्हा सर्व मीडियाने याबद्दल इतका उहापोह केलेला आहे आणि याबद्दल एवढे मुद्दे कोर्टात.
मोहसिन, मी तुला थोडंसं